रावेर तालुक्यातील निंभोरा सिम येथील शेतकरी हिरामन पाटील यांच्या शेतात असलेल्या गोठ्यामध्ये दररोजप्रमाणे आज सकाळी 5 वाजता ते दूध काढण्यासाठी गेले असता दोन म्हैशीपैकी एक म्हैस आणि दोन म्हैशींचं पिल्लू मयत अवस्थेत दिसून आले. तर एक म्हैस जिवंत असल्यामुळे त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना फोनद्वारे कळवले असता अधिकाऱ्यांनी देखील त्या शेतकऱ्याला उडवाउडवीची उत्तरे दिली असल्याचा आरोप शेतकरी हिरामन पाटील यांनी केला आहे. मात्र त्यांनी काही खाजगी डॉक्टरांना बोलवून एक जिवंत असलेली म्हैशीचा उपचार करत असताना उपचारादरम्यान त्या म्हैशीचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. एकाच रात्री 4 गुरे दगावल्यामुळे शेतकऱ्याला मोठा धक्का बसला आहे. आधीच शेतकरी आसमानी संकटामुळे अडचणीत आलेला आहे, तर दुसरीकडे मात्र अशा होणाऱ्या नुकसानीमुळे हा शेतकरी अजून संकटात आहे. त्यातच अशा या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची उत्तरं या शेतकऱ्याचे मनोबल खचवत आहे. लेकराप्रमाणे प्रेम करत असलेली जनावरे डोळ्यासमोर मयत झाली असतील तर त्या शेतकऱ्याच्या जीवावर काय बेतत असेल?
लोकांची डॉक्टर बोलून आणतो तोपर्यंत तुम्ही सगळे डॉक्टर झोपलेले होते. तुमचे कॉल रेकॉर्डिंग, तुमचे कॉल कधी केला, काय केला, तुमच्या घरी माणसं पाठवले तरी तुम्ही झोपेल.
खाजगी माणूस येऊ शकतो ना, तुम्ही सरकारी येऊ शकता ना.
रणजित पाटील यांना कॉल केला, ते म्हणता बा काय ते आपत्ती पुनर्वसन काय आहे ते आता ते तसं जर असतं तर पाठवले असते. त्यांचं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. म्हणजे हे काय की बा आता म्हणजे आपत्ती न ते येईन त्या टायमाला काही पूर मग असं काय करायचं मग?
खाजगीपेक्षा सरकारीकडून जास्त अपेक्षा आहे ना आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर, तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहे
सगळं सगळं बरोबर आहे.
मग
ना.
पण हे बघा, जसा तुमचा फोन आला म्हणजे जसं मला हे न्यूज कळाली तसं मी आलो नाही. आता रात्री एखाद्या वेळेस झाला असेल किंवा तुमच्या ह्याच्यानं आणि माझा मोबाईल बंद असेल.
तुमच्या घरी न्यूज तुम्हाला उठून कळवली, कळवली की नाही कळवली?
अरे दादा, मी काय म्हणतो तुम्हाला, ऐका ना.
तुमच्याकडे माणूस आला की नाही आला? तुमच्याकडे माणूस आला की नाही आला मग सांगा तुम्ही आता. येस या म्हणून उत्तर द्या फक्त. तुमच्याकडे माणूस आला?
दादा, सकाळी ते ऐका, ते 7 वाजता आले, ते सकाळी सकाळी 7 वाजता आले त्यांनी, हे झालं.
तुमच्याकडे माणूस आला की नाही?
पण त्याच्या आधीपर्यंत मला ही कल्पनाच नव्हती की बाबा असं काही झालं. ते जर मला कळ तसं नाही, मी काय म्हणतो तुम्हाला, दरवेळेस असं कधी झालेलं नाही की मी कोणाचा काही फोन उचलत नाही की काय नाही.
मग का तुमच्या स्वप्नात यावं लागेल आम्हाला? मग तोपर्यंत आमची म्हैस जिवंत होती.
योगा योगानं तुमचं असं एक हे झालं की बाबा माझा फोन बंद होता आणि तुमचा फोन आला.
हे म्हैस आता गेली.
सगळं खरं आहे, सगळं खरं आहे, सगळं खरं आहे.
तुम्हाला फोन लावून लावून थकतोय. खाजगी डॉक्टराकडून म्हणा उपचार पेले.
मी काय म्हणतो तुम्हाला, मी तुम्हाला काय म्हणतो, सगळं खरं आहे तुमचं.
हे बघा ते उपचाराचे ते पूर्ण आहे ना. मग
मी तुम्हाला असं म्हणतो की तुमचं चुकलं, पण हे फक्त योगायोग आहे की तुमचा फोन लागला नाही मला.
मग योगायोगान सगळ्या गोष्टी घडून येतात का मग आता?
आणि मी काय म्हणतो तुम्हाला, याच्यात आता तुम्ही असं हे नाही करू शकत तुम्ही की बाबा तुमचीच
अरे तुम्ही दादा हो, अरे आमचं नुकसान झालं नाही, काय कर्ज काढून काढला आहे की काय केलं आहे हे आता आम्हाला
काहीच नाही, त्या माणसाला भरोसा आहे.
हे सगळं मला सगळं कळालं, तुमचं नुकसान झालेलं आहे, मला सगळं कळालं की तुमचं नुकसान झालंय, बरोबर आहे सगळं.
मालूम आहे ना. मग
पण असं नाही आहे ना की बाबा की मी मुद्दाम तुमच्यासाठी केलं, तुमची माझी दुश्मनी आहे का काही की मी तुमच्यासाठी नाही येणार? सगळ्या दुनियासाठी चाललो आणि तुमच्या एकट्यासोबत माझा काय वाद आहे का?
अरे वादनी पण मग आमचं गेलं नाही.
मी कळतंय, मी म्हणालो ना तुम्हाला.
हे जिवंत असताना तुम्हाला कॉल केले तुम्ही बाबा. रणजित पाटील म्हणतात हे व्यवस्थापत्ती ते असला तर आम्ही येतो, पूर असतं ते तू मग गाडी आहे ना तिथून पाणी इकडे आणता नाही गाव आवडता ना तर तुम्ही असं ना डे म्हणजे पुरातनं पाण्यात जहा ढोरं वाहती तेव्हा येता का?
अरे दादा, जेव्हा
तोपर्यंत तुम्ही हे करणार नाही का ना?
अरे दादा, जसं कळाल तसं आलेलो आहे आम्ही, असं नाही आहे की काही हे झालं.
तुम्हाला उठवलं दादा, तुम्हाला माणसं पाठवले उठवायला.
आता तुम्ही 5 वाजता फोन केला, 7 पर्यंत मी इथे आहे, माझा फक्त फोन लागलेला नाही तुम्हाला.
7 वाजले का आता ना? 8 वाजून 42 मिनिटं झाले.
8 वाजले.
हा, ज्या ह्याच्यात हे आहे की बाबा आले की माणूस येते ना, वेळ आहे त्याला यायला पण.
तुम्ही जा उठवले गेले त्या टायमाला तुम्ही आले ना.
हा ना
8:45 वाजले ना.
असं नको करा ना.
हा, माझ्याकडे दोन दोन दवाखाने, एक तर किडनीचा आहे, आहे.
का काय करतात कलम्याला
Uttar Maharashtra news network करता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, रावेर.